शासनाने एक परिपत्रक काढलं आहे. त्या परिपत्रकासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सातत्याने पाठपुरावा करत होते की महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती नको आहे, परंतु हे शासन दिल्लीच्या इशाऱ्यावर चालतं. आमच्या मराठीमध्ये म्हणतात, दिल्लीच्याही तख्त राखीतो महाराष्ट्र माझा. त्या हिशोबाने हे सरकार वागत नाही. हे सरकार दिल्लीपुढे लाचार आहे आणि त्यामुळे त्या दिल्ली सरकारच्या सांगण्याप्रमाणे हे सरकार वारंवार असे जीआर काढतं की मराठी भाषेवरती हिंदी भाषा लादण्याचं काम या सरकारतर्फे केलं जातं आहे आणि त्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निषेध करतो. हा जीआर तात्काळ रद्द करण्यात यावा आणि हा जर जीआर रद्द झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन यापेक्षा पुढे पुढे एकदम तीव्र असेल आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार जबाबदार असेल. मुळामध्ये तिसऱ्या भाषेची गरज आहे का? जी मुलं आता आमच्याकडे पाचवीपासून हिंदी विषय हा सक्तीचा होता, परंतु पहिलीपासून पाचवीपर्यंत जी मुलं मराठी शिकतात त्या मुलांना मराठी शिकता येऊ नये म्हणून कदाचित हिंदीची सक्ती केली जाते आणि त्याचा आम्ही निषेध करतो.